बायकोनं नवऱ्यावर दाखल केलेल्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात ॲडव्होकेट धनंजय माने यांनी केलेला युक्तिवाद न्यायालयानं ग्राह्य धरला आहे.
केवळ मागासवर्गीय समाजाचा आहे म्हणून जातीवाचक शिवीगाळ, मारहाण करून हीन वागणूक दिली म्हणून सवर्ण जातीच्या व्यक्तीविरुद्ध पीडित मागासवर्गीय व्यक्तीकडून ॲट्रॉसिटी कायद्याखाली फिर्याद दाखल होण्याचे प्रकार नवीन नाहीत. परंतु एका महिलेनं आपल्या नवऱ्यावरच ॲट्रॉसिटी कायद्याखाली फिर्याद नोंदवण्याचा अनोखा प्रकार पंढरपुरात घडला. न्यायालयीन इतिहासात बायकोकडून स्वतःच्या नवऱ्यावर ॲट्रॉसिटी दाखल करण्याची ही पहिलीच घटना असल्याचं मानलं जात आहे. आंतरजातीय विवाह केलेल्या संबंधित नवरा बायकोमध्ये बेबनाव झाल्यानंतर त्याचं लोण चक्क ॲट्रॉसिटी कायद्याखाली नवऱ्याविरुद्ध फिर्याद नोंदवून त्याच्या अटकेपर्यंत पोहोचलं. या अनोख्या खटल्याची माहिती अशी: फिर्यादी आणि आरोपी यांचा प्रेमविवाह झाला होता. फिर्यादी दलित समाजातील तर आरोपी सवर्ण समाजातील. वैवाहिक आयुष्यात त्यांच्या पोटी दोन मुलीही जन्माला आल्या. परंतु अलीकडं काही दिवसांपासून नवऱ्याकडून आपल्याला जातीवरून अपमानास्पद आणि हीन वागणूक दिली जाते, नवऱ्यानं आपल्या इच्छेविरुद्ध लैंगिक अत्याचारही केला, अशी फिर्याद पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात पीडित बायकोनं नोंदवली. त्यानुसार नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीसह भारतीय दंड संविधान कलमान्वये गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी नवऱ्याला अटक करून त्याची कारागृहात रवानगी केली. दरम्यान आरोपीनं पंढरपूर न्यायालयात ज्येष्ठ फौजदारी विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय माने यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला. लग्न झाल्यानंतर बायको नवऱ्याच्या जातीची झाली, त्यामुळं ॲट्रॉसिटी कायद्याने नवऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल होऊ शकत नाही, असं जामीन अर्जात नमूद करण्यात आलं आहे. या प्रकरणी आरोपीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Siddheshwar Khandagale, advocate Suhas Kadam, advocate Vaibhav Sutar हे काम पाहत आहेत. नवऱ्याविरुद्ध बायकोनं ॲट्रॉसिटी कायद्याखाली खटला दाखल करण्याची न्यायालयीन इतिहासातील ही पहिलीच घटना असल्याचं बोललं जातं.
पंढरपूर तालुक्यातील महिलेने आपल्या नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीचा केस दाखल केलेली आहे. या फिर्यादीत तिने म्हटले आहे की माझा आंतरजातीय विवाह झालेला आहे आणि नवरा त्यानंतर मला दोन मुली झालेल्या आहेत. नवरा हा मला जातीवरून अपमानास्पद बोलतो आणि माझ्यावर लैंगिक अत्याचार करतो. या तिच्या फिर्यादीवरून नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्ट व भारतीय इंडियन पिनल कोडप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. या बाबतीत नवऱ्याला पोलिसांनी ताबडतोब अटक करून नवऱ्याची जेलमध्ये रवानगी केली. नवऱ्याच्या वतीने आम्ही पंढरपूर न्यायालयात जामीनचा अर्ज दाखल केलेला आहे. जामीन अर्जात आम्ही असे म्हटले आहे की आरोपी हा जातपात मानत नाही. जातपात मानत असला तर त्यांनी या आंतरजातीय विवाहच केला नसता. या आरोपीचे ज्यावेळी लग्न, या महिलेचे लग्न आरोपीबरोबर झाले त्यावेळी ती आता लग्नानंतर या आरोपीचे म्हणजे नवऱ्याचीच जातीची झालेली आहे, त्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू होत नाही. त्याचप्रमाणे आम्ही असं पण नमूद केलेलं आहे की या प्रकरणातील ती जी फिर्याद दिलेली आहे ती अविश्वसनीय आहे, असंभवनीय आहे, तरी आमच्या आरोपीची जामिनावर, नवऱ्याची जामिनावर मुक्तता करण्यात यावी. न्यायालयीन इतिहासात अशा प्रकारचा बायकोने नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीची केस दाखल करायची ही पहिलीच घटना आहे.